आज आता मी करणार आहे कांद्याची पात आणि मग त्यासाठी मी भाकरी ऑर्डर केलेली आहेत आज. तर कांद्याची पात करूया आज मस्तपैकी. आधी हे एवढे असे कांदे कापून घेते, कारण इथे हे जरा धुवून घ्यावं लागणार आहे ना आधीच. मग त्याच्यानंतर ही कांद्याची पात मी चिरून घेणार आहे. आधी हे एवढं चिरून घेऊया. ही आता कांद्याची पात, पहिलं हे कांदे असे काढून घेऊया आपण. हे कांदे असे चिरून घेतले. हे कांदे आणि पात असं वेगळं वेगळं करून घेतलं मी आधी. हे कांदे एवढे छोटे आहेत की ह्याचं काय करायचं, त्याच्यापेक्षा हे सरळ मातीत लावलेले बरे, पुन्हा कांद्याची पात तरी येईल. हे काय खायला पण फारसे उपयोगी नाहीत, त्याच्यापेक्षा कांदा वेगळा चिरून घालूया. आणि हे कांदे आहेत ना, हे सगळे मातीत रोवूया परत कुंडीमध्ये, म्हणजे परत छान कांद्याची पात येते. तर आता हे सगळी कांद्याची पात मी बघितलेली आहे आणि आता मी ही चिरणार आहे. जरा आवाज लहान करा हो. आवाज आवाज. आणि आता हे या पद्धतीने चिरणार आहे मी आता हे. सु सावकाश नाही तर इथं अंगठा चिरून घ्याल. खरं तर हे असं चिरायचं असेल तर ह्याला विळीच पाहिजे, विळीने जास्त छान चिरलं जातं, पण ठीक आहे. मी आता मस्तपैकी हे असं चिरून घेते. बारीक चिरून झालं, मी एक लसूण पण याच्यात घालणार आहे. आणि बारीक चिरल्यावर मग मी हे धुणार आहे बरं का, आधी नाही धुणार आहे, बारीक चिरल्यानंतर धुणार आहे. आणि आज मी ही पीठ पेरून करणार आहे आणि याला मी आज डाळीचं पीठ लावणार नाही आहे तर तांदळाचं पीठ लावणार आहे, आहे माझ्याजवळ. ह्याच्यातून हे भाजी धुण्यासाठी स्पेशल आहे माझ्याजवळ. तर यामध्ये मी आता ही सर्व भाजी धुवून घेणार आहे नळाखाली स्वच्छ.
ही कशीही जाडी भरडी आपलं मी आपली तिला चिरलेली आहे. ही बघा, दाखवू का? ही अशी चिरलेली आहे, मोठी मोठी चिरली गेली आहे. जाऊ दे, झाली तर झाली, चालते, त्याला काही नाही. आणि ह्याचं आपण झाडं लावणार आहोत, परत कुंडीत लावणार आहोत. ठीक आहे, आता हे धुवून घेऊया स्वच्छ. आता कांद्याच्या पातीच्या भाजीसाठी मी कांदा वेगळा होता माझ्याकडे, एक अर्धा चिरलेला तोच घेतला आहे, जास्त काही घेतलेला नाही आहे. लसूण घेतलेला आहे. कांदाची पात ही मी चिरून मग धुवून स्वच्छ हे पाणी निथळायला ठेवलेलं आहे आता याच्यात. आणि या ठिकाणी आपण आपल्याकडे भडंग केला होता, त्याची ही आहेच कढई, त्यामुळे त्याच कढईमध्ये मी आता जी मी माझ्याकडे फोडणी करून ठेवलेली आहे ती मी घ्या घालून टाकते, सगळीच फोडणी घालून टाकते. तयार फोडणी होतीच रेडी, तर ती आता मी पूर्ण घातलेली आहे. थोडंसं गरम होऊ द्या. लगेच त्यामध्ये आता आपण कांदा आणि लसूण घातलेला आहे. कढई अजूनही म्हणावी तशी गरम झालेली. आता हे या ठिकाणी मस्तपैकी आपण हे सर्व याच्यात आता शिफ्ट करूया. गॅस मोठा ठेवलेला आहे कारण की ही भाजी एकदम मस्त आहे, ताजी ताजी कोवळी कोवळी भाजी आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते. मीठ हाताने टाकलं की जरा अंदाज बरोबर लागतो. मीठ टाकलं. आता मी याला थोडी मिरची पावडर टाकते, थोडी हळद पावडर टाकते, कारण मला हळद आणि मिरची पावडर हे जरा जास्त लागतं, त्यामुळे जरा होलसेल, त्यामुळे मग मी असंच टाकलं, ते कुठं चमच्याने टाकत बसू, होय ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जरा फिरवते मस्त, याला थोडा गूळ घातला तरी एकदम छान लागते भाजी. मगाशी भडंग केलेलं होतं ना ही कढई, त्यामुळे तीच कढई वापरून टाकली. किती भांडी तरी करायची ना. आता जरा यातलं पाणी आटू दे, पाणी आटलं की मग याला आपण पीठ लावू. गूळ टाकून घेते आता. जेवढी भाजी आळू द्यायची आहे ना तेवढी आळू द्या, आळू द्या म्हणजे कमी होऊ द्या, शिजू द्या म्हणा.
आणि मग त्याला पीठ लावा, कारण एकदा पीठ लावलं की मग भाजी कमी होत नाही. तुम्हाला भाजी जास्त हवी असेल तर पूर्ण आळायच्या आधीच पीठ लावा. आणि तुमच्याकडे माणसं कमी आहेत आणि मग भाजी हवी असेल तुम्हाला कमी, तर मग जरा चांगली शिजू द्या. जेवढी शिजवाल तेवढी ती कमी कमी होत जाते. आपली केलेली फोडणी पण आता संपलेली आहे, सगळं संपलेलं आहे. ह्याच्यापेक्षाही जास्त आळेल असं वाटत नाही, पण ठीक आहे. कारण जर का आत्तापासूनच तुम्ही याच्यामध्ये पीठ लावलं ना तर ह्याच्यात आहे पाणी, त्यामुळे पीठ खाणार जास्त आणि भाजी होणार जास्त. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की भाजी तुम्हाला जास्त हवी असेल तर आत्ताच लावा पीठ, म्हणजे जास्त पीठ लागेल. आणि तुम्हाला कमी पीठ लावायचं असेल तर आणि थोडीशी भाजी होऊ दे, म्हणजे त्यातलं पाणी सगळं आटू दे. पाणी आटल्यावर मग फक्त त्याला, आता बघा मगासपेक्षा आता किती भा पाणी आटलेलं आहे, बोलता बोलता गप्पा मारता मारता, होय की नाही. आपल्या ह्या kitchen queen च्या टिप्स, म्हणजे खरं तर मी स्वयंपाक करत नाही काही नाही, तरीसुद्धा बघा किती छोट्या छोट्या टिप्स असतात की नाही. असं प्रत्येक गृहिणीजवळच खूप जास्त टिप्स असतात, त्या टिप्स लिहित जा तुम्ही. त्या तुम्ही टिप्स लिहिल्या ना की मग मला बरोबर छान वाटतं. चला, मला असं वाटतं की आता आपण पीठ लावायला काही हरकत नाही आहे. गॅस जरा बारीक करूया, नाहीतर जळणार. हां, तर आता हे पीठ असंच घालायचं, <laughs> तांदळाचं पीठ. आज मी डाळीचं लावणार नाही आहे, तांदळाचं लावूया. छान लागतं तांदळाचं पीठसुद्धा की नाही, मस्त लागतं चवीला. ज्वारीचं पीठ पण छान लागतं, मस्त लागतं. हे बघा, तुम्हाला किती भाजी करायची आहे तेवढं मस्त झालं. एवढी टेस्टी होणार आहे ना. माणसं कमी असतील तर जास्त पीठ नका लावू, माणसं जास्त असली तर पीठ जास्त लावा. बास झालं एवढंच. आणि आता याच्यावर झाकण घालून ठेवूया, कारण आज आपल्याकडे भाकरी आहे ना, आणि आपल्याला कोरडी नाही करायची ही भाजी फारशी, ओली ओलीच खायची. कोरडी करून खायची असेल ना तर मग जरा जास्त पीठ लावा, आणि ओली ओलीच करून खायची असेल तर मग जास्त पीठ लावू नका. हे बघ झालं. आणि असं असं केल्यामुळे ते ॲल्युमिनियमचं काही त्याच्यात जात नाही बरं, <laughs> नाहीतर आत्तापर्यंत हलकी झाली असती ही, कळलं. तर आता याच्यावरती आपण मस्तपैकी आपलं आवडीचं झाकण घालून टाकू. गॅस बंद करते, हे बघा गॅस बंद केला, हा बघा गॅस बंद केला आणि हे झाकून ठेवलं. बघा आता मस्त वाफ दिसतीये ना तुम्हाला, वाफ किती छान, आणि भाजी किती सुंदर झाली बघा.
अजूनही कढई गरम आहे, त्यामुळं पुन्हा मी झाकण घालून ठेवणार आहे आणि जेवायच्या वेळेला आता काढते. चला अ जेवायला बसा. मस्त गरम गरम आहे बघा भाकरी, मी केलेली कांद्याची पात, मक्याची उसळ आहेच, आमटी आहे, वांग्याची भरीत आहे आणि लसणीची चटणी आहे आणि भात आहेच. जेवायला बसून टाका तुम्ही, मी जरा एडिटिंग करणार आहे, तुम्ही बसून टाका. चला.